परवा एका मुलीचं मी इंटरव्ह्यू ऐकत होतो फेसबुकला, ते रील आत्ता पण आहे. ते मुलगी म्हणाली, 10वी 11वी आणि 12वी हे 3 वर्ष लेकरांनी फक्त मोबाईल सोडून द्यायचा. काय सोडून द्यायचं? हा, काय सोडून द्यायचं? तुम्ही म्हणाल जेवण सोडायला तयार आहेत आम्ही, काय पण मोबाईल नाही, मोबाईल नाही सोड, मोबाईल नाही सोडणार महाराज. हे लहान लहान लेकरं एवढे एवढे काय कळत नाही महाराज. ते दूध प्यायचं विसरले माईचं, पण महाराज मोबाईल विसरत नाही. तर उठल्याबरोबर मोबाईल हातामध्ये, उठल्याबरोबर मोबाईल हातामध्ये. काय घडतील आणि काय होईल मला तर काय कळेना गडे. हा, काय हे स्वराज्य घडवतील आणि काय जग चालवतील, कसं करावं? हा, त्या मुलीचं सांगत होतो मी. ती म्हणाली 3 वर्ष फक्त, मुलगी असो किंवा मुलगा असो, 3 वर्ष मोबाईल सोडून द्यायचं, त्याच्यानंतर त्याचं जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. 10वी 11वी आणि 12वी, 12वीच्या नंतर सगळे मार्ग फुटतात, बरोबर आहे का नाही? आणि 10वीत पास व्हायचं असेल, 10वीत टक्केवारी चांगली पडायची असेल तर 9वीला अभ्यास चांगला केला पाहिजे, तर 10वीचं वर्ष चांगलं जातं. आणि एकदा बोर्डाच्या परीक्षेत चांगले मार्क पडले, कुठल्याही शासकीय कुठल्याही सरकारी कॉलेजला नंबर लागतो. आणि चांगल्या कॉलेजला नंबर लागला की त्याच्यानंतर महाराज हे 3 वर्ष जर मोबाईलपासून लेकरं लांब राहिली आणि कंटिन्यू जर अभ्यास केला तर मग त्याला यश गाठायला वेळ लागत नाही. मी